नमस्कार, तर आज आपण ही लसुनी मेथी बनवणार आहोत. तर अगदी झटपट होते आणि टेस्टला तर एक नंबर लागते. तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, खूप छान होते. तर त्यासाठी मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि चाळणीवर असे पाणी निथळण्यासाठी ठेवायचं. असं केल्याने मेथीची भाजी ही एकदम अशी सुक्की सुक्की होते, अशी पातळशी पानचट लागत नाही. ही टीप नक्की लक्षात ठेवा. तर मिक्सरच्या पॉटमध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्याच्यात भरपूर असा लसूण टाकला आहे. आता एकदा मिक्सरला फिरून त्याची पेस्ट बनवूया. पेस्ट बनवून झाली की कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवायचे. तेल चांगले गरम झाले का त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं थोडं जास्त टाकायचं. चांगलं फुललं की त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा. हिंग नक्की टाका, टेस्ट छान येते. आणि जी आपण मिक्सरला फिरून घेतली आहे हिरवी मिरची आणि लसूण, ते 1 मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. थोडासा बारीक चिरलेला लसूण पण टाका. लसूण लालसर होऊन देऊ नका, थोडासा पांढरा शुभ्रच राहिला पाहिजे. दाताखाली आला का खूप छान लागतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर आता सगळं मसाला तेलात चांगला परतून झाला आहे, तर आपण भाजी परतण्यासाठी टाकूया. मस्त एकजीव करायची. एकजीव करून झाली की 2-3 मिनटे झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवून त्याच्यातलं पाणी आटस तोपर्यंत ही भाजी वाफेवर अशी मस्त शिजवून घ्यायची. तर भाजीमधलं पाणी आटलं आहे. तर आता या स्टेजला दाण्याचा कूट टाकायचा. दाण्याचा कूट थोडा जास्त टाका, मेथीच्या भाज्यात छान लागतो. ही टीप नक्की लक्षात ठेवा. तुम्ही जास्त दाण्याचा कूट टाकला का तुमची मेथीची भाजी खूप छान बनेल. तर नक्की टाका दाण्याचा कूट जास्त. तर आता परतून झाली आहे. तर आता ह्या स्टेजला आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं का मस्त कालवून द्यायचं आणि झाकण न ठेवता तसेच ठेवा. तयार झाली आहे आपली लसुनी मेथी. जेवढी दिसायला छान तेवढी टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.